राज्य शासकीय कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून जुन्या पेन्शन योजनेसाठी संघर्ष करत असल्याचे दिसून येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून सरकारला जाग आणण्यासाठी गोंदियात जुनी पेन्शन संघटनेद्वारे छत्री मोर्चा आयोजित करण्यात आला असून गोंदिया शहरातील जयस्तंभ चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत 5 किलोमीटरचा पैदल मोर्चा काढण्यात आला. तर जोपर्यंत सरकार जुनी पेन्शन योजना लागू करत नाही, तोपर्यंत कर्मचाऱ्यांचा आक्रोश हा कायम राहील. तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर सुद्धा याचा परिणाम सरकारला भोगावे लागेल, असा गंभीर इशारा यावेळी राज्य सरकारला देण्यात आला आहे. राज्य सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी अनेक समित्या स्थापन केल्या, अनेक समित्यांचा अहवाल आला, मात्र जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी कोणत्याही उपाययोजना सरकारने केल्या नाही. तर एक नवीनच पेन्शन योजना सरकारने आणली, मात्र तिचा प्रारूप सुद्धा अद्यापही स्पष्ट केला नाही. त्यामुळे नाराज झालेल्या राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांनी आज गोंदियात छत्री मोर्चा काढून आपला निषेध व्यक्त करत कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर याचा परिणाम होईल, अशी भूमिका राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांनी घेतली आहे.
आज जो हजारोच्या संख्येने या ठिकाणी छत्री मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे, यामागचा प्रमुख उद्देश आहे की शासनानं जी जुनी पेन्शन योजना 1 नोव्हेंबर 2005 नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांची जी बंद केलेली आहे, ती योजना पूर्ववत सुरू करावी. आज सातत्यानं शेकडो मोर्चे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निघत आहेत, परंतु शासन दरबारी ही आवाज हा एक संपूर्ण सामाजिक चळवळ बनलेली आहे. शासनानं समजा कर्मचाऱ्यांची आवाज जर ऐकली नाही आणि तत्काळ समजा या निवडणुकीच्या अगोदर ही जर पुन्हा जुनी पेन्शन योजना लागू केली नाही, तर शासनाला या कर्मचाऱ्यांचा जो आक्रोश आहे तो आक्रोश येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याला सामोरे जावं लागणार आहे.
जुनी पेन्शन ही एकमेव मागणी आमच्या संघटनेची आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा मोर्चा निघत आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो पेन्शन देईल त्यालाच मतदान करण्याचं वोट फॉर OPS चा एक नारा कर्मचाऱ्यांनी दिलेला आहे. जो कर्मचाऱ्यांना पेन्शन देईल त्यालाच कर्मचाऱ्यांचा मतदान मिळणार आहे, याची गंभीरतेनं दखल सरकारनं घ्यावी. कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन हा म्हातारपणाचा आधार आहे. जुनी पेन्शन योजना लागू करावी आणि संपूर्ण कर्मचारी आपल्या सरकारच्या सोबत आहेत असं मी तुमच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो.
राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना संदर्भात आज गोंदिया शहरातील जयस्तंभ चौकच्या प्रशासकीय इमारतीपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत 5 किलोमीटरचा छत्री मोर्चा काढला. यात काँग्रेसचे आमदार सहसराम कोरोटे यांनी सुद्धा हजेरी लावली असून काँग्रेसची भूमिका जुनी पेन्शन देण्यासंबंधी असल्याचे त्यांनी सांगितले आणि राज्य सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी यावेळी आमदार सहसराम कोरोटे यांनी देखील केली आहे.
आमच्या नेहमीच काँग्रेस पक्ष हा कर्मचाऱ्याच्या हिताचं आणि कर्मचाऱ्याच्या हित जोपासण्याचं काम काँग्रेस पक्ष करतो. छत्तीसगड असो, राजस्थान असो, ज्या ज्या ठिकाणामध्ये काँग्रेसची सरकार होती त्या त्या ठिकाणामध्ये कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याचं काम आमच्या काँग्रेस पक्षाने केलं. नक्कीचपणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे जुनी पेन्शन सुरू केलीच पाहिजे, कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन दिलीच पाहिजे. आम्ही अनेक वेळा सभागृहामध्ये, सभागृहाच्या बाहेर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू झाली ह्यासाठी आम्ही झटत राहिलो, लढत राहिलो. आम्ही अनेक वेळेस कर्मचाऱ्यांचे मुद्दे उचलण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण ही सरकार ही सरकार कोणाचंही ऐकत नाही. ह्या सरकारला कर्मचाऱ्यांशी काही घेणं देणं नाही, त्यांच्या जुन्या पेन्शनशी काही घेणं देणं नाही. आणि म्हणून आम्हाला तरी वाटतो की ही सरकार आता तरी जागं झालं पाहिजे आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लवकरात लवकर लागू केलं पाहिजे.
त्यामुळे सरकार या आंदोलनाची काय दखल घेते हे आता पाहण्यासारखं असेल.